नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे व या ठिकाणी त्याचा एकच सवाल आहे की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एकतीस मार्च पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे व या सर्वांचा परिणाम आता एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे आता एकतीस मार्च पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव, चला बघूया.
सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या आठ ते पंधरा दिवसांमध्ये काही प्रमाणात सोयाबीनचे बाजारभाव सुधारण्यासाठी परिस्थिती अनुकूल निर्माण झाली आहे. यामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी साडे अकरा डॉलर प्रति बुशेल्स वरून सुधारून बारा डॉलर प्रति बुशेल्सच्या वर आली, पण तिथून पुन्हा एकदा बाजारभाव घसरले. परंतु जाणकारांच्या मते चढ उतार जरी कायम राहिला तरी देखील एकतीस मार्च पर्यंत जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के आपल्याला बारा डॉलर प्रति बुशेल्सच्या पारच या ठिकाणी दिसणार आहे. हे झालं जागतिक बाजाराचं. आता देशांतर्गत बाजाराचं बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आणि यापेक्षा खाली तर सोयाबीनचा भाव जाणारच नाही. दुसरीकडे सोयाबीनची आवक एक लाख पन्नास हजार क्विंटलहून आता एक लाख चाळीस हजार क्विंटलपर्यंत खाली आली आहे आणि येत्या एकतीस तारखेपर्यंत सोयाबीनची विक्री आणखीन कमी होण्याची शक्यता आहे. यामुळे जागतिक व देशांतर्गत बाजारामध्ये काही प्रमाणात सोयाबीनच्या भावात तेजी दिसू शकते. या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी शंभर ते दोनशे ने वधारून बाजारभाव चार हजार तीनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायचं तर लक्षात घ्या, सोयाबीनचा भाव चार हजार सहाशे पार जाताना दिसला इथून पुढे कधीही तर तिथं पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि बाकी शिल्लक असणारं पन्नास टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून दोन एकशेची तेजी आली की तिथं विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता अजिबात दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काय राहणार याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.